चौदा रोजी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे या ठिकाणी परंडा येथे महिला शक्तीकरणाच्या कार ये ये कार्यक्रमासाठी येत आहात येत आहेत तर त्याच अनुषंगाने या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून तसेच धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आणि आम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या वर विश्वास ठेवून या ठिकाणी धाराशिव शहरातील बऱ्याच तरुण युवकांचा या ठिकाणी शिवसेनेमध्ये उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते उद्या प्रवेश होणार आहे तरी या ठिकाणी उद्या जो प्रवेश होणार आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी धाराशिव शहरातील उद्धव ठाकरे गटाचे असतील शहर पौर गटाचे असतील किंवा काँग्रेसचे असतील किंवा अनेक पदाधिकारी वेगवेगळ्या वे पक्षातले उद्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे असते शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे लोकप्रतिनिधी आहेत त्या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी आज मी नाव सांगू इच्छित नाही उद्या अधिकृत प्रवेश झाल्यानंतर त्याची आम्ही तशी आपल्याला माहिती देखील कळवू पर उद्धव ठाकरे गटाचे असतील शरद पवार गटाचे असतील किंवा काँग्रेस काँग्रेस पक्षाचे आणि अजून विविध पक्षांचे आणि बरेच पदाधिकारी मुख्यमंत्री अनुभव शिंदे तसेच धाराशिवच्या पालकमंत्री सावंत साहेब यांच्यावर विश्वास ठेवून उद्या मोठ्या संख्येमध्ये धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी या ठिकाणी प्रवेश करणार आहेत विधानसभेची उमेदवारी मला असं वाटत नाही कारण उद्याचा कार्यक्रम हा मुख्यमंत्री राजकीय बहिण योजनेच्या अंतर्गत आणि महिला शक्तीकरणावर भर देणारा कार्यक्रम आहे संबंध महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री वल्लभभाई शिंदे देवेंद्र फडणवीस साहेब अजित पवार अजितदादा पवार साहेब हे पूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी फिरून काढत आहेत त्या ठिकाणी महिला शक्तीकरणावर भर दिलेला आहे आणि उद्याचा कार्यक्रम का हा महिला शक्तीकरणाचा असणार आहे त्या अनुषंगाने उद्या कुठल्याही प्रकारची विधानसभेची घोषणा करायची काही उद्या विषय नाही आहे